प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
आज सावंगी जिल्हा परिषद गट आणि पळशी पंचायत समिती गण आणि सावंगी पंचायत समिती गण या प्रचाराचं शुभारंभ आज पळशी येथून आदरणीय रावसाहेब दानवे दादा आणि आमचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीत आज पार पडत आहे. आणि हा उत्साह भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जोरात आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता ही तयारी करून आता आम्ही कार्यालयाच्या उद्घाटनाकडे रवाना होत आहोत.
सर, आपलं कोणत्या विकास कामांना घेऊन आपण जनतेसमोर आले आहेत?
सर्वप्रथम विकास कामं, डेव्हलपमेंट तर भारतीय जनता पार्टी सगळीकडेच करत आहे. तुम्ही पाहताय रस्ते होत आहे, पाणी जलजीवन मिशनमधून गावागावात पाणी पोहोचतंय. पण आता ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही जास्त प्रमाणात भर देणार आहोत. भविष्यामध्ये एक एक लाभार्थी शोधून त्यांना त्यांचा लाभ मिळवून देण्याचं काम आम्ही या येणाऱ्या भविष्यकाळात करणार आहोत.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना आवाहन करणार की कामाचा माणूस निवडा, कामाच्या माणसाला मतदान करा. जो तुमच्या कामाला येईल, अर्ध्या रात्री कामाला येईल अशा माणसाला निवडा आणि मतदान करा.
सर, जसं पाहायला मिळत आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये इकडे भाजपाने जे ते फार मोठी बाजी मारलेली आहे, याबद्दल काय सांगणार सर?
भाजपा देशात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि भाजपावर एक लोकांचा विश्वास आहे, महिलांचा विश्वास आहे, लहान लहान मुलांचा भाजपावर विश्वास आहे. म्हणून आज भाजपाची ही घोडदौड सुरू आहे.
आपल्या परिसरात जसं पाहायला मिळतं सर, आपल्या मतदारसंघात जे रस्त्यांच्या वगैरे समस्या भरपूर आहेत लोकांच्या, याबद्दल आपण काय करणार?
समस्या नाही आहे लोकांच्या, पण जे भारतीय जनता पार्टीने जिथे जिथे काम केलं, मोठे मोठे कामं झाले. पण आता छोटे छोटे कामं, शेतकऱ्याच्या बांधावरचे रस्ते, गावागावातले छोटे छोटे रस्ते जे जिल्हा परिषदच्या अंतर्गत गेल्या इतक्या दिवसापासून आपल्याला माहिती की जिल्हा परिषद निवडणुका नाही झाल्या, तिथे सदस्य नाही आहे, तर प्रशासक राज होतो. आता ज्या वेळेला आपल्याला संधी भेटेल त्यावेळेला आपण जिथं जिथं लोकांना गरज पडेल तिथं उभं राहून ते विकास कामं करण्याचा प्रयत्न करू.
सर, आपलं संपूर्ण नाव सांगावं, आपल्यासोबत कोण कोण आहेत?
मी अजिनाथ बाबूराव धामणे आणि माझ्यासोबत आहे पळशी गणातून निर्मलाताई अंकुशराव पळसकर आणि सावंगी गणातून सुमनबाई पूनमचंद चव्हाण या उमेदवार आहेत. धन्यवाद.
येत्या 7 तारखेला
हा, तेवढं मतदानाचा
मतदानाचं सांगा.
येत्या 7 फेब्रुवारीला सगळ्यांनी मतदान करावं. हा आपण आपला अधिकार आणि हक्क आहे तो करून मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करावं असे सर्वांना आवाहन करतो.